मित्रांच्या मदतीने प्रेयसीला कारखाली चिरडल्याप्रकरणी प्रियकर अश्वजित गायकवाड वय वर्ष 34 याच्या विरुद्ध कासार वडवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. घोडबंदर रोडवरील ओवळा भागात सोमवारी मध्यरात्री ही घटना घडली. यामध्ये प्रेयसी जबर जखमी झाली असून तिच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना झाल्यानंतर प्रेयसीने सोशल मीडियावर पोस्ट टाकून या घटनेची माहिती दिली. अश्वजित हा MIDCत खात्यात काम करत असणाऱ्या अधिकाऱ्याचा मुलगा होता. सोमवारी मध्यरात्री 4:30 वाजता अश्वजित गायकवाड याने प्रेयसीला ओळवा येथील कोर्टयार्ड हॉटेलजवळ भेटायला बोलवले. या ठिकाणी प्रेयसीला शिवीगाळ करून जबर मारहाण करून डाव्या हाताला चावा घेतला. यानंतर अश्वजितचे मित्र रोमिल पाटील आणि सागर शेळके यांनी गाडी तिच्या अंगावर घातली. या सर्व घटनेत प्रेयसीच्या शरीरावर जखमा झाल्या. या घटनेबाबत प्रेयसीने आपल्या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये आपल्या प्रेम प्रकरणाची माहिती दिली आहे आणि त्यात म्हटले आहे की 4.5 वर्षांपासून माझे अश्वजित गायकवाड सोबत प्रेम आहे, मात्र मला माहिती नव्हते की तो विवाहित आहे. त्या रात्री माहीत पडले की तो विवाहित आहे. या अगोदर त्याने मला या गोष्टीही सांगितलेल्या नव्हत्या.